जेव्हापासून आयपीएल सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती. हे जे आयपीएल सट्टाचा कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून, तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता. आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनझिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा FIR दाखल झाला होता. त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते. तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेड टाकली आणि तिथून आपण 4 बुकीला अरेस्ट केलेला आहे, ज्यामध्ये गोविंद गुप्ता, सचिन जैन, विशाल बनकर आणि संतोष लहाने असे 4 बुकी आहे. त्यांना आपण ताब्यात घेतला. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून 8,53,000च्या मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार. आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे, तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळे आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करणार.
सर, ये इतनी आरोपी है और इनके साथ और कोई कनेक्ट है?
आतापर्यंत एवढ्या आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या जर नेटवर्क सापडला, मोबाईल्स आहे, लॅपटॉप आहे, त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार.